सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
म- जन्मतारीख आहे नऊ नऊ एकोणीसशे नव्याण्णव, राहणार हाव नांदेड, तालुका किनवट.
माझं नाव चेतन प्रवीण चव्हाण. सध्या ठाण्याला जॉबला आहे. पोटजात आहे भाऊ, राहणार नाशिक. जन्मतारीख पंधरा जून एकोणीसशे त्र्याण्णव.
माझं नाव तेजस तुळशीराम पवार, राहणार गुहागर, जिल्हा रत्नागिरी. माझं शिक्षण बी सिव्हिल झालं आहे आणि मी एस सी पी एल कंपनीमध्ये माटुंगा येथे सिनियर इंजिनियर म्हणून जॉबला आहे आणि माझी जन्मतारीख तीस सात एकोणीसशे शहाण्णव.
माझं नाव अनुज साळुंके. माझं जन्मडेट आहे पंचवीस दोन चौऱ्याण्णव आणि शिक्षण आहे B chemical, work in I C P L petrochemical.
माझं नाव Ravikant Ashok Pawar, qualification B civil, government contractor, राहणार पुणे.
माझं नाव आहे साहिल रमेश ठाकूर. मी राहायला कर्वेनगर, पुणे येथे आहे. माझं शिक्षण हे I T I diploma civil याच्यामध्ये झालेलं आहे. सध्या मी वाघोली येथे सिव्हिल कंस्ट्रक्शन लाईनमध्ये चांगल्या पोस्टवर काम करतो. माझं डेट ऑफ बर्थ ही दहा तीस दहा एकोणीसशे सत्त्याण्णव आहे.
माझं नाव रोहित जगदीश जाधव. माझी बर्थ डेट आहे बारा दोन त्र्याण्णव. माझी पोटजात आहे नवथा. माझा बिझनेस.
अ, माझं नाव नितीन बच्चाराम मोहिते. अ, राहायला सध्या चिंचवडला आहे. अ, जन्मतारीख आहे दहा तीन त्र्याण्णव आणि अ, शिक्षण झालं B A operations management, B N T C आणि मी आता सध्या नोकरी करतो डी वाय पाटील विद्यापीठ. पोटजात आहे ताल्या.
माझं नाव अविनाश गुलाबराव जाधव. अ, जन्मतारीख अठरा सहा एकोणनव्वद. Currently working at Sudeshi Sudeshi Infotech as app support engineer. पोट जात आहे भोगर.
माझं नाव धीरज विलास जाधव, मी राहतो वसईला. अं, माझं शिक्षण झालं आहे डिप्लोमा इन पेंट टेक्नॉलॉजी आणि वसईला जॉबला पण आहे आणि वय आहे चोवीस आठ चौऱ्याण्णव.
या मुलाचं नाव आहे संतोष पवार, मुका आहे तो आणि हा अहमदनगर या ठिकाणावरून आलेला आहे. सध्या रत्नागिरी या ठिकाणी आरोग्य कर्मचारी म्हणून तो नो- नोकरी करतोय आणि त्याची अपेक्षा आहे की ती बोल बोलणारी मुलगी पाहिजे त्याला, अशी त्याची माफक अपेक्षा आहे. या सर्वांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप खूप धन्यवाद. आपण आसनस्थ व्हा. Thank you, thank you so much. आणि
मी प्रकाश साळुंके, बेलदार समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. या कार्यक्रमासाठी रा महाराष्ट्र राज्यातून आणि जिल्ह्यातून बरेच वधूवर सूचक वधूवर आले होते, त्यांचे पालक आले होते आणि या मेळाव्यामध्ये वधूवरांचा परिचय करून देण्यात आला. या परिचयामध्ये बरेचसे काही क्वालिफाईड शिक्षक होते, B A, B Tech, M B B S, doctor असे काही उमेदवार होते. या उमेदवारांचा परिचय करण्यात आला आणि या परिचयामध्ये त्या त्यांचे वधूवरांचे काही काहींचे परिचय करून दिले आणि या परिचयामध्ये बऱ्याच जणांचे जवळजवळ दहा ते पंधरा वीस जणांच्या या गाठीभेटी घडलेल्या आहेत आणि त्यांचे विवाह जवळजवळ जमण्याच्या मुहूर्तावरती आलेले आहेत. आणि असाच हा कार्यक्रम जर प्रत्येक ठिकाणी राबवला गेला आणि शिक्षित पिढी जी राहिलेली आहे ते या कार्यक्रमामुळे बरेच जण त्या लग्नाला मार्ग मोकळा होईल. मला हेच म्हणायचं आहे की आपला समाज हा मागासवर्गीय भटक्या समाजाचा आहे, परंतु यामध्ये बरेचसे मुलं मुली शिकलेले आहेत आणि त्यांचे वय वाढत चाललेले आहेत आणि ते चांगले किंवा असे मुलं शोधत असतात. कोणी म्हणतं गाडीवाला पाहिजे, बंगला पाहिजे, पण ह्या गोष्टी बाजूला सोडल्या पाहिजेत. मनोमिलन हा मिळाला पाहिजे. लग्न म्हणजे मनोमिलन आहे, दोन जीवनांचा मनोमिलन आहे आणि ह्या गाठी कुठंतरी मिळ जोडलेल्या आहेत. स्वर्गात आपण म्हणतो लग्नाच्या गाठी जोडलेल्या आहेत, पण त्या स्वर्गात जरी असल्या तरी या पृथ्वीतलावर त्यांचं लग्न घडवलं जातं आणि ह्या लोकांनी सर्व ठिकाणी या पृथ्वीतलावरच आपल्या गाठी बांधून आणि लग्न विवाह पार पडला पाहिजे.
मी माझं नाव प्रथम कोहिनूर सिद्धू चव्हाण, राहणार खालापूर. मी या संघटनेमध्ये बेलदार भटका समाज या संघटनेमध्ये ऐंशी सालापासून काम करत आहे आणि हे वधूवर सूचक मेळावा हा आम्ही सर्व खोपोली खालापूर कार्यकर्त्यांनी मिळून राबवलेला आहे. त्यामध्ये बराचसा प्रतिसाद मिळाला. बाहेरून लोकं आलती, महाराष्ट्रातून लोकं आलती, त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आमचे कार्यकर्ते आणि हे ह्यांनी पण चांगला प्रोत्साहन दिला त्याच्यामध्ये. आणि वधूवर सूचक मेळावा हा ह्याच्यासाठी आहे की लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, तर त्यांना एकत्र करून त्यांना माहिती पडावी ह्या पद्धतीने आम्ही त्यांना ही वाट चाल दाखवून दिलेली आहे.
आणि त्यामध्ये आमचे साथीदार सर्व एकनाथ पवार, लखन पवार, परत अशोक पवार, अनेक असे सर्व कार्यकर्ते आमच्या जे ज्यांनी हे केलं त्या साधना सा साळुंके आणि इतर. आणि आमच्या कार्यक्रमासाठी सुनील भाऊ पाटील यांनी उपस्थिती दाखवली. परत हरेश काळे हे स्थानिक नगरसेवक हे सुद्धा आलते, त्यांनी पण बऱ्याच चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला.
दिनकर दिनकर बनसोड,
पण आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष राजू साळुंके तसेच
शंकर साळुंके,
शंकर साळुंके, संस्थापक विजय जाधव, भगवान चव्हाण, गुलाबराव मोहिते हे सर्व ह्या कार्यक्रमासाठी आलते आणि उत्साहात कार्यक्रम पार पाडला.
विजय जाधव, विजय चव्हाण, विजय चव्हाण,
सं समाज हा आमचा बराचसा विखुरलेला आहे आणि समाज हा कधी एकत्र येत नाही, म्हणून यांना पहिली संधी दिली. ह्याच्या पुढं अशी वारंवार संधी देत होतो. आमचे आतापर्यंत सहा मेळावे झाले. नाशिकमध्ये झाला, पनवेलमध्ये झाला, अनेक ठिकाणी झाले. आता कोल्हापूरमध्ये आहे पुढच्या महिन्यात.
कोल्हापूर, सातारा.
तेव्हा लोकांना, समाजाला ह्याच्यापासून प्रोत्साहन मिळेल. न नवीन तरुण तरुणी कसं काय असावं, म्हणजे वधूवर मेळावा हा कसा आहे ते त्यांना आज ह्या समाजामध्ये सगळी माहिती झाली.
मी पुंडलिक मुकुंद साळुंके, जिल्हा रायगड जिल्ह्यामध्ये उपमुख्य कार्यकारी या पदावर होतो. आता सेवानिवृत्त झालं आहे. माझ्याबरोबर श्री गोविंद पवार, कोहिनूर चव्हाण, प्रकाश साळुंके आणि माझे खोपोलीतील सगळे सहकारी यांनी हा वधूवर मेळावा आयोजित केला होता. याचबरोबर वधूवर सूचक समिती आहे जी राज्यस्तरावरती काम करते. प्राध्यापक अंकुश पवार, नंतर आप्पा चव्हाण, ज्ञानेश्वर पवार, मोहिते सर आणि इतर या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मदत केली आणि आम्ही रायगड जिल्हा वधूवर मेळावा खोपोलीमध्ये यशस्वीरितीने पार पडला. या कार्यक्रमासाठी साधारणपणे महाराष्ट्रातून चारशे ते साडेचारशे लोकांनी उपस्थिती दर्शवली. याच्यामध्ये वधूवर मेळाव्यासाठी शंभर वधू आणि वर उपस्थित होते आणि स्वतः सर्वांनी स्वतःचा परिचय दिला आणि वधूवर यशस्वी त्यासाठी आमचा प्रयत्न यशस्वी झाला.